नमस्कार. माणसाचं जीवन हे सुख दुःखाने भरलेलं असतं. या ऊन पावसाचा खेळ, या साऱ्या सुख दुःखांच्या ऊन पावसाचा खेळ माणसाच्या जीवनात सतत असतो आणि ही सारी सुखदुःखे कवीच्या कवितेतून प्रकट होत असतात. कविता म्हणजे अंतरंगातील तरल. कविता म्हणजे माणसाच्या मनातील घुसमट जी शब्दातून प्रगट होत असते. अंतरंगातील भाव शब्दात फुलताना गंधाळतात कविता. अंतरंगातील भाव शब्दात फुलताना गंधाळतात कविता. सुवासाने त्या शब्द फुलांच्या मोहित होतात कविता. उष्ण श्वासात गंधित होतात, गहिवरतात त्या मोह मोहरतात. उष्ण श्वासात गंधित होतात, गहिवरतात त्या मोहरतात. चांदण्याचा चांदणचुरा पांघरुनी लुकलुकतात त्या कविता. चांदण्याचा चांदणचुरा पांघरुनी लुकलुकतात त्या कविता. व्यतीत होतात बंदी बेधुंद होतात, वाऱ्याच्या वेगाने बेफाम होतात. व्यतीत होतात, बेधुंद होतात, वाऱ्याच्या वेगाने बेफाम होतात. कवितेच्या कवितेत कधीतरी स्वतःलाही हरवून बसतात. कवितेच्या कवितेत कधीतरी स्वतःलाही हरवून बसतात. अशा या स्वप्नील कविता तुझ्या माझ्या हृदयातल्या. अशा या स्वप्नील कविता तुझ्या माझ्या हृदयातल्या शब्दांच्या फुलपाखरापरी नाजूक तरल मनातल्या. शब्दांच्या फुलपाखरापरी नाजूक तरल मनातल्या. ही कविता होती सौ कविता शेणवी आमोणकर हिने लिहिलेली आणि कवितेचं शीर्षक होतं कविता. धन्यवाद.